आता इकडं राम, सीता आणि लक्ष्मण खेळतायत घसरगुंडी. बघा आता, बघा आता यांचा राम.
बाण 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 बाण.
ए बा बाणासकट खेळ बाळा, बाणासकट खेळ. ओके. ए ए कृष्णा कृष्णा, तो तुझा फॅन आला भेटायला. कुठे गेला, कुठे गेले ती पार्क?
सर ये की. सर, आपण फोटो काढूया कृष्णा सोबत.
हा हा Krishna Krishna Krishna, ready ready ready. अरे तुमचे टोप का तुम्ही काढून ठेवता बाजूला? सीता सीता दमाने, सीता गोमाता जरा दमाने. हा ए ओमा, चला तुमचा एक फोटो काढायचा. खाली या, खाली या, लवकर खाली या, पटकेन पटकेन खाली या. ओमा खाली या, सुटायला दे इकडं. ओके खाली या, खाली या, चल लवकर खाली या पटकेन. नागपूस ही ही राधो राधो राधू संग फोटो काढा.
राम ते राधू ना, ती राधू आहे ना? हा.
हा एक नंबर, एक नंबर माणूस आहे तो. तू दोन नंबर माणूस आहे. चला लवकर पटकेन खेळा. होय.
सर इकडे.
ए कृष्णा, एक फोटो काढू दे की बाळा. कृष्णा
त्यांना किती लागत आहे, त्याला काहीच वाटत नाही याचं.
बस बस बस.
फोटोच काहीच वाटत नाही.
हा ए राधा, हे थांब, ए राधा थांब थांब बाळा, ड्रेस खराब होतोय. चल एक फोटो काढायचा दीदी बरोबर. ए कृष्णा, एक दीदी बरोबर फोटो काढायचा, चल लवकर. चल ना, एक दीदी बरोबर फोटो. ये ना, ये ये ना, खाली खाली या, खाली खाली या. इथे. हा तू ये, तूच ये आधी. थांब की राधा. ए, हा हा चल तिथं तिथं थांबा,
राधा बावरी.
झाली काय?
राम लक्ष्मण सारखं थांबा. ए चल रे कृष्ण, चल लवकर ये ना. अरे खाली ये ना, चेष्टा लावली का रे तू रामा? हा चल ना, तुला राम उगच केला, देव केला का तो? हा असं करतात का? हा चल तिथं थांब, इथं आहे कृष्णा, चल लवकर फोटो काढायला एक. हा थांब त्या दीदी बरोबर तिथं. इथं बघ, ह्या कॅमेऱ्यात बघ, ह्यांच्या कॅमेऱ्यात बघ.
सर बघू.
ओके इथं इथं ह्या कॅमेऱ्यात बघा बाळांनो. ओके खूप क्यूट. हम्म श्यामडावाले गिरायक आहेत दोन तीन मधले. <laughs> आता ए तुमचे तुमचे टोप घाला. आता आपल्याला कुठं जायचंय? घरी. ओके
चल जाऊया सर आपण.
होय.
हा
आणि टोप कशाला घाला तुम्ही? घरी जायचं म्हणलं टोप कशाला? ते नीट नाही ठेवती.
काय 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 टोप का?
हा, इथलं घ्या, इथलं घ्यायचंय का एखादा सीन?
हे घर हिथं हिथलं संपलं आता. काय नाही, ती मला मारतय आणि तेवढा सीन आहे.
मग चला मग.
ए चला चला पोरांनो चला. ए लक्ष्मण लयच पळतोय रा. राधू चला घरी जायचं बाळा. ए चलो हम्म, बस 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 बस. अरे किती खेळताय का, किती खेळताय? हो मा, तुझं तर दा दात सगळं किडल्या तर नाकातनं गंगा जमुना सरस्वती. हा तुझं तरी काय आता किडायलाच लागल्यात की रताळ्या. बघू काय रे बा काय.
खाली आलो.
ओके गुड, चला राधा चल. चला की चला की, किती खेळताय का, किती खेळताय का. बस करा, बस कर बस कर, चल. ए चल, मी चाललो बाबा, मी चाललो मी चाललो. बघ ओमा पण आला, आता कृष्ण येणार. राधा पण आली, आता कृष्ण एकटाच राहिला. कृष्णाला उचलून नेत्यात रे, आता काय कर नाही, नेत्यात रे नेत्यात रे नेत्यात रे. चल आला का इकडे बसला होय खेळायला.
खेळू दे आधी आम्हाला.
बस करा का. ए ए बस कर कृष्ण, लागन कृष्ण लागन लागन बाबा. शूट अर्धवट राहायचं, रावणाला मारायचं अजून. चल की. आ घरी गेल्यावर करायचं थोडस. चला लवकर घरी जायचं, घरी गेल्यावर करायचं. कृष्णा चल, नाही त्या ठिकाणी लागल. चल चल बाबा. हा चला चला, घोडा आपण घरी गेल्यावर लावू. चला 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 रे, बसा गाडीत. चला चला चला, बसा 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 बस. नीट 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 घे, नीट घे, नीट घे, घे वडून. ओके,
होय काका घोडा बघा म्हणतात का काकाला घोडा म्हणतात हे मलाच कळ.
काकालाच घोडा म्हणतात हे. काय नाही बघा, जेलमध्ये टाकले तिघांना. मी असं रावण बनलो या. आणि आता आपल्याला घरी जाऊन अर्धावर शूटिंग राहिलेलं करायचं या. तर चला का इकडं घोडा पण कसा खेळतात बघा. पांडुरंग वाघमारे.